आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
अहिल्याच्या प्रांगणात प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाचा 25वा वर्धापन दिन साजरा. राजयोगिनींचा मल्हार पगडी देऊन सन्मान. जेजुरी येथील प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय 25वा वर्धापन दिन साजरा झाला. या वर्धापन दिनाकरता राजयोगिनी सुनंदा दिदी आणि राजयोगिनी नलिनी उषा दिदी यांचे स्वागत विश्वविद्यालयाच्या अनुयायांनी केले. या प्रसंगी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन पेशवे, राजयोगी नारायण भाई, जेजुरी देवसंस्थान ट्रस्ट अध्यक्ष मंगेश घोणे, श्रीपाती भापकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून व शिवबांचे प्रतिमा पूजन करून करण्यात आले. तर विद्यालय विद्यार्थ्यांनी सहनृत्य स्वागत सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. राजयोगिनी सुनंदा दिदी यांच्या कार्याचा गौरव म्हणून तीर्थक्षेत्र जेजुरीच्या कुलस्वामी खंडोबा देवाची पगडी घालून सन्मान विद्यालय संचालिका ब्रह्मकुमारी नंदा दिदी आणि ज्योती दिदी यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमात हरिभक्त परायण भारत खुडे यांचं प्रवचनही झालं, तर राज्यभरातून आलेल्या उपस्थित संचालकांचा सत्कारही करण्यात आला. ब्रह्मकुमारी नंदा आणि ज्योती या जेजुरी शाखा संचालिकांनी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या धार्मिक, सांस्कृतिक, विशेषतः सामाजिक कार्यातून घराघरात संदेश देण्याचं कार्यशील काम गेली 25 वर्ष सातत्यानं केल्यानं जेजुरी व्यसनमुक्त संघ संचालक श्री आणि सौ देशमुख यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन जेजुरीकरांनी गौरव केला. राजयोगिनी सुनंदा दिदी, नलिनी आणि उषा दिदी यांनी उत्तम मार्गदर्शन करून संचालिकांच्या कार्यप्रणालीचं कौतुकही केले. दिवसभरातून प्रवचन, व्याख्यानद्वारे विचार मंथन करण्यात आले. मोफत प्रसाद, अन्नदान आणि सुविधांचा शेकडो अनुयायांनी लाभ घेतला.
आजचा हा जो दिवस आहे अतिशय सुंदर दिवस आहे. तर आजचा या दिवशी आपल्या विद्यालयाचा 25वा वर्धापन दिवस आहे. तर आजच्या दिवशी आपल्या या प्रोग्रामसाठी आदरणीय सुनंदा दिदीजी, आदरणीय नलिनी दिदीजी, आदरणीय उषा दिदीजी या सर्व बहिणी आलेल्या आहेत. तर आजचा हा दिवस आहे तो अतिशय सुंदर आहे आणि आम्ही या 25 वर्षामध्ये जेवढे पण जेजुरीच्या आसपास गाव आहेत, वाडे आहेत, त्या पंचक्रोशात संपूर्णपणे सर्व्हिस केलेली आहे. ईश्वरी संदेश आम्ही देण्याचं कार्य केलेलं आहे. ज्याप्रमाणे परमात्म्याने सांगितलेलं आहे की माझा हा संदेश जो आहे मी सर्व आत्म्यांच्या पर्यंत द्यायचा आहे. तर मी 25 वर्षामध्ये संपूर्ण हा ईश्वरी संदेश, ईश्वरी पैगाम जो आहे आसपासच्या लोकांना, आसपासच्या गावातील लोकांना सर्वांना दिलेला आहे. तर आजच्या ह्या दिवशी या जेजुरीमधील जे काही माता भाई आहेत, जेजुरीच्या आसपास जे काही सेंटर्स आहेत, पुण्यातील सेंटर्स आहेत, पुण्याच्या आसपास सेंटर आहेत, तेथील सर्व माता बहिणी ज्या आलेल्या आहेत, आदरणीय दिदी ज्या सर्व आलेल्या आहेत, त्यांच्या मी संपूर्ण आभारी आहे. आणि आजचा
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.